हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत एक फेस मास्क आणि एक हेअर मास्क शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत जरूर बघा. हे तुमच्या स्किनला glowing करतं आणि तुमच्या स्किनला एक नॅरिशिंगपणा देतं, तुमच्या केसांना स्मूथ शायनी बनवतं. फक्त एकच वस्तू आहे जी तुमच्या केसांना आणि चेहऱ्याला इतका ग्लो घेते. त्यासाठी तुम्हाला काय नाही करायचं आहे, तुम्हाला पाणी गरम करत ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 चमचे आळशी टाकायची आहे, जी आपल्या लोकल मार्केटमध्ये मिळते. त्याला असं उकळून घ्यायचं आहे. उकळून झाल्यानंतर हे थोडं थिक होतं. मग एका रुमालमध्ये घेऊन ह्याचं तुम्ही जेल काढून घ्या. हे जे जेल आहे ते आपण हेअरला वापरणार आहोत आणि हे जे त्याच्या बिया आहेत ते आपण स्किनला वापरणार आहोत. तर चला दाखवते. तुम्ही बघू शकता हा जो जेल प्लस हे आहे, तर तुम्ही अशा प्रकारे स्किनवर घेऊन चांगल्या प्रकारे मसाज करा. आळशी तुमच्या स्किनसाठी खूप बेनिफिशियल आहे, खूप तुमच्या स्किनला ग्लो करते. तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये. आणि माझी स्किन एकदम सॉफ्ट झाली आहे. त्यानंतर मी याला हेअरलासुद्धा लावत आहे. जर तुमचे डॅमेज हेअर असतील, जर तुम्ही एकदम शाईन येत नसतील, सिल्की होत नसतील, तर तुम्ही हे जरूर वापरा. जसं व्हिडिओत दाखवते तशा प्रकारे लावा. तुम्हाला महाग महाग हेअर स्पा, कंडिशनर वापरायची काहीच गरज नाही, पार्लरमध्ये जाण्याची सुद्धा गरज नाही. फक्त हे वीकमध्ये एकदा दोनदा लावून बघा, तुम्हाला स्वतः तुमच्या केसामध्ये फरक जाणवेल. खूप छान असं आहे, तुमच्या केसांना नॅरिशिंग करतं, पोषण देतं, स्मूथ सिल्की सगळं बनवतं. तुम्हाला खूप छान केस असं स्वतःलाच वाटेल. त्यानंतर इथे केसाला लावून तुम्हाला अर्धा एक तास ठेवायचं, नंतर केस वॉश करायचे. त्यानंतर तुम्ही स्किन बघू शकता, खूप ग्लो आणि स्मूथ झाले आहे, तुम्ही बघू शकता. आणि केस पण माझे खूप शायनी आणि सॉफ्ट झाले आहे, तुम्ही स्वतःच बघू शकता व्हिडिओमध्ये फरक. माझे हेअर खूप डॅमेज होतात आणि ह्याच्या एकाच वापरातून मला खूप छान असा फरक पडलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला जरूर सांगा की तुम्हाला हा हेअर मास्क आणि हेअर पॅक कसा वाटला आणि नक्की ट्राय करा. Thank you, thanks for watching.